नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण अगदी झटपट, तोही साध्या सोप्या पद्धतीमध्ये अंडा भात कसा बनवायचा ते बघणार आहोत. आपण झटपट असा कुकरमध्ये हा अंडा भात बनवणार आहोत, ज्याला बनवायला जास्त वेळसुद्धा लागत नाही किंवा जास्त काही मेहनत घ्यायचीसुद्धा गरज नाही. आणि गरम गरम हा आपला अंडा भात खायला खरंच खूप छान लागतो, पण केला की गरम गरम खायचा खूप चविष्ट लागतो. तर कसा बनवायचा ते पाहूयात. तर त्यासाठी इथे मी 5 अंडी घेतलेली आहेत. अंडी आपल्याला जी आहेत ती उकडवून घ्यायची आहेत. तर अंडी उकडवून घेतलेली आहेत. आता आपण ती फ्राय करून घेऊयात. त्यासाठी इथे तवा तापत ठेवला आहे, थोडंसं तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपली जी अंडी आहेत ती सोडून घ्यायची आहेत. छान अशी मस्त अशी आपल्याला गोल्डन असं त्यांना फ्राय करून घ्यायचं आहे अंड्यांना. त्यानंतर पण थोडीशी हळद घालायची, त्याने आपल्या अंड्याला छान असा रंग येईल. तर आपण ते हळद घातली आणि वरून किंचित असं तेल सोडले आणि आता आपली जी अंडी आहेत ती चांगली परतून घ्यायची आहे. 1 मिनटासाठी आपल्याला परतून घ्यायची आहेत आपली अंडी आणि छान असा रंगसुद्धा आलेला आहे आपल्या अंड्यांना. आणि असं परतून घेतले ना खूप छान लागतं ते अंडं खायला, असं थोडं शेकलेलं. तर अंडी जी आपली आहेत ती चांगली आता परतून झालेली आहेत. तर आता आपण भात बघूयात बनवायची पद्धत. त्यासाठी इथे कुकर ठेवलेला आहे. आपण कुकरमध्ये डायरेक्ट भात बनवणार आहोत. तेल घातल्यानंतर तेल थोडंसं गरम झालं तर आपल्याला थोडीशी काळी मिरी आणि चक्रीफूल घालून घ्यायचं आहे. अख्खे गरम मसाले जे तुमच्याकडे असतील ते तुम्ही घालू शकता. त्यानंतर इथे मी 1.5 कांदा घेतलेला आहे. मी जास्त भात नाही, 1.5 ग्लासाच्या तांदळाचा फक्त भात करणार आहे, 2-3 माणसांइतका. तर आता आपला कांदा जो आहे तो घालून घेतलेला आहे आणि कांदा चांगला परतून घ्यायचा, चांगलं भाजायचं आहे त्याला छान असं रंग येईपर्यंत. आपली भात बनवण्याची जी पद्धत आहे ना खूप साधी सोपी आहे. कुकरमध्ये घातला ना की बघायचीसुद्धा गरज लागत नाही आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही, झटपट होतो. तर कांदा जो आहे तो आपल्याला छान असा मऊ करून घ्यायचा आहे. तर आता कांद्याचा आपला मस्त असा रंगसुद्धा बदललेला आहे, चांगला असा मऊ झालेला आहे. तर आपल्याला ह्याच्यासाठी ना आलं लसूण घ्यायचं. तर मी इथे आलं लसूण कोथिंबीर पुदिना हे ना जाडसर वाटून घेतलेलं आहे मिक्सरला आणि एक मिरची घेतलेली आहे. म्हणजे आपल्याला जसं तिखट लागतं ना त्याप्रमाणे आपण मिरची घालायची आहे. तर इथे आलं लसूण कोथिंबीर पुदिना आणि मिरची जाडसर वाटून घेतलेलं आहे. तर ते आपल्याला आता घालून घ्यायचं आहे. त्याचा छान असा फ्लेवर येतो आणि थोडं जाडसर ठेवलं ना खूप छान टेस्ट येते आपल्या भाताला. तर आता तो मसाला आपला जो आहे तो चांगला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी त्यांना 1.5 टोमॅटोची प्युरी तयार करून घेतलेली होती, कारण ती आपल्या भाताला थोडी ग्रेव्हीसाठी पाहिजे होती म्हणून. तर आता प्युरी जी आहे ती आपली घालून घ्यायची आहे आणि तीसुद्धा चांगली परतून घ्यायची आहे. प्युरीला चांगला आपल्याला स्लो गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे.
म्हणजे तिच्यामध्ये टोमॅटोमध्ये जो कच्चेपणा असतो ना तो निघून जातो. तर इथे बघा प्युरी आपली छान अशी तयार झालेली आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये मसाले घालून घेऊयात. तर हळद घातलेली आहे आणि लाल तिखट घातलेलं आहे. तुम्हाला जसं तिखट लागतं त्याप्रमाणे वापरायचं आहे. तर इथे तिखट मी कम माझं जे आहे ते काश्मीरी लाल आहे, त्यामुळे ते जास्त तिखट नाही. मिरची आपण घेतलेली होती. तर इथे मस्त अशी ग्रेव्ही तयार झाली. त्यानंतर आपली जी अंडी आहेत आपण फ्राय करून घेतलेली ती घालून घ्यायची आहेत आणि ती छान अशी कांद्यामध्ये परतून घ्यायची आहे. परतून घेतल्यानंतर आपण जो तांदूळ घेतला होता, 1.5 ग्लास इतका घेतला होता, तर तो तांदूळ जो आहे तो आधी चांगला परतून घ्यायचा आहे मसाल्यामध्ये. तर आता व्यवस्थित आपण परतून घेतलं आहे. त्यानंतर आपला जो व्हेज बिर्याणी मसाला मिळतो ना तो घालून घ्यायचा, पूर्ण पॅकेट घालायचा आहे. त्याने छान अशी टेस्ट येते आपल्या भाताला. तर बिर्याणी मसाला आपला घालून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स करून घेतल्यानंतर आपण 1.5 ग्लास तांदूळ घेतलेला आहे. तर 1.5 ग्लासासाठी इथे मी थोडं मला सुटसुटीत भात पाहिजे, तर मी 2 ग्लास आणि वरती अर्धा ग्लास इतकं पाणी घेणार आहे. तर आपल्या अंदाजाने पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे मी पाणी घालून घेते. तर आपण एकूण 2.5 ग्लास इतकं पाणी घालणार आहोत 1.5 ग्लास तांदळासाठी. तर पाणी मी घालून घेतलेलं आहे. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, कारण मीठ वगैरे सर्व आपण कारण कुकरला भात बनवतो आहे त्यामुळे सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या आधीच घालून घ्यायच्या आहेत. म्हणजे आपला भात जो आहे तो झटपट होतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर आता मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा चमचा फिरवून घेऊयात, म्हणजे मीठ जे आहे आपलं ते सगळीकडे व्यवस्थित लागलं जाईल. तर आता आपण याला झाकण लावून घ्यायचं आहे. थोडंसं अजून पाणी घातलेलं आहे आणि आता मिक्स करून त्याला झाकण लावून घ्यायचं. झाकण लावून आपल्याला 2च शिट्ट्या काढायच्या आहेत, जास्त नाही. मीडियम गॅसवरती आपण याला 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 2 शिट्ट्या झालेल्या आहेत, थंड झाला आहे भात. तर इथे मी आता तुम्हाला दाखवते आपला भात जो आहे तो कसा झालेला आहे. तर कुकर खोलून बघूया. तिथे बघा मस्तपैकी असा गरम गरम अंडा भात आपला तयार झालेला आहे. तर आता आपण तो एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर बघा इथे मी प्लेटमध्ये काढून घेतला आहे. तर तुम्हाला आजचा आपला हा अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये कुकरमधला अंडा भाताचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.